नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर आपण 10वी पास असाल तर एक जबरदस्त अशी संधी चालून आलेली आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग जे आहे त्याच्यामध्ये तब्बल 284 जागांची भरती होणार आहे आणि त्याच्यासाठी पात्रता फक्त 10वी पास आहे. म्हणून मी आल्या आल्या असं म्हटलो की बा जर तुम्ही 10वी पास असाल तर 10वी पास असणाऱ्या आणि नोकरीची गरज असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. ही सुवर्ण संधी नेमकी कशी आहे या व्हिडिओमध्ये आपण इथे डिटेल बघणार आहोत. याच्यामध्ये कोण अप्लाय करू शकतं, पात्रता 10वी आहे तर मग नेमकी वयाची अट किती आहे, परीक्षा कशी असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, किती मार्कांची असणार आहे, किती तारखेपर्यंत अप्लाय करता येतं, कधीपासून अप्लाय करता येतं, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या सगळ्या बाबींवर आपण डिस्कशन या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहे. Borde's Career Academyच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academyचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची पण लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथं तुम्हाला ही जी सगळी PDF आहे ही वाचायला मिळेल. आणि मित्रांनो आता बघूया की नेमकं या जाहिरातीमध्ये महत्त्वाच्या काय त्या बाबी आहेत ज्याच्यावर डिस्कशन किंवा या व्हिडिओमध्ये करणं आवश्यक आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघायचा आहे. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका मित्रांनो. बघूया मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, ही जाहिरात क्रमांक मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता. आता दिनांक 4 मे मित्रांनो इकडे बघा, दिनांक येस, आता इकडे ही सरळ सेवा इथे सगळं आता याच्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचे आहेत कधी हे पुढे सांगतो. आता इथे तुम्हाला ही त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे. IBPS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. या IBPSच्या या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे किंवा ही एक इथे वेबसाईट आहे, इथे तुम्ही जाऊन अप्लाय करू शकता. ठीक आहे, ऑफलाईन अर्ज जे आहेत हे स्वीकारले जाणार नाहीत. पुढे जाऊया, महत्वाचे पॉईंट आपण घेऊया. आता नेमकं याचं वेळापत्रक कसं आहे, म्हणजे कधीपासून ऑनलाईन ऍप्लिकेशन करता येणार आहे, तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुरू होण्याचा दिनांक आहे 22 एप्रिल 2025 आजपासून. मित्रांनो, आजपासून याला अप्लाय करायला सुरुवात झालेली आहे. अंतिम लास्ट डेट त्याची आहे 10 मे 2025, 10 तारीख आहे. आणि परीक्षा कधी होणार आहे आणि त्याचं हॉल तिकीट, कॉल लेटर कधी उपलब्ध होतील, प्रवेशपत्र, तर परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला मेल येतील आणि तुम्हाला हे प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट जे आहेत हे 7 दिवस आधी परीक्षेच्या तुम्हाला मिळतील. ठीक आहे. आता मित्रांनो, त्याची लिंक तुम्हाला या वेबसाईटला बघायची आहे, www.igrmaharashtra.gov.in. He website जी आहे ही महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र पुणे यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे ही जी लिंक आहे ही तुम्हाला बघायला मिळेल, ती ॲक्टिवेट होईल 7 दिवस आधी आणि तुम्हाला प्रवेशपत्र म्हणजेच कॉल लेटर मिळते. आता अर्ज करण्यासाठीच्या महत्त्वाच्या सूचना इथे सगळ्या दिलेल्या आहेत. या सूचना तुम्ही नीट वाचून घ्या. अटी, शर्ती, क्वालिफिकेशन Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलला हे अवेलेबल ही PDF असणार आहे. कम्प्युटर बेस ही परीक्षा मित्रांनो असणार आहे, ऑनलाईन परीक्षा होईल. आणि ही ऑनलाईन परीक्षा कुठे कुठे होणार आहे तर महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील विविध शहरांमध्ये मित्रांनो ही केल्या जाणार आहे. ठीक आहे, मुंबई आणि कोकण विभागातील विविध शहरांमध्ये आणि बाकीचे मी आता सांगितले तुम्हाला ते शहर. आता तुम्ही जेव्हा हे अप्लाय कराल, फॉर्म भराल, तेव्हा तुम्हाला एक्झामचं सेंटर हे निवडायचं आहे. हे एकदा तुम्ही चूज केलं, निवडलं, मग पुन्हा याच्यात कसल्या प्रकारचा बदल चेंज होणार नाही, हे तुम्ही इथं समजून घेणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, हे सगळे एक्झामचे सेंटर्स आहेत मित्रांनो. इकडे अहिल्यानगर आहे, नागपूर आहे, अकोला आहे, नांदेड, अमरावती, बीड, नाशिक, परभणी, भंडारा, चंद्रपूर, सांगली, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि ते शहर सगळे. परीक्षेचा शुल्क म्हणजे फॉर्म भरण्यासाठी जी जी फीस आहे ही 1000 रुपये आहे ओपन कॅटेगरीसाठी, म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये फीस आहे. मागास उमेदवारांसाठी SC ST साठी 900 आहे, अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये फीस आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क हे माफ आहे. ठीक आहे, मी आता सांगितलं की ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईनच फीस भरायची आहे, ही नॉन रिफंडेबल आहे, कुठल्या परिस्थितीत परत फीस भेटणार नाही. अर्ज भरताना आवश्यक सूचना सगळ्या दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नीट वाचून घ्या. आणि मित्रांनो खूप महत्त्वाचे याच्यात सगळं माहिती दिलेली आहे, व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायची आणि मगच अप्लाय मित्रांनो करायचा आहे. पुढे जाऊयात. अर्ज करतानाच्या या सूचना मित्रांनो इथे बघायला मिळत आहेत. परीक्षा शुल्क हे ऑनलाईन मोड करायचं आहे. डेबिट कार्ड मित्रांनो, credit card, internet banking, IMPS, cash cards, mobile wallet वापरून तुम्हाला पेमेंट केल्या जाऊ तुम्ही करू शकता. ठीक आहे. फोटो अपलोड करताना कशा पद्धतीने तो करायचा आहे, सिग्नेचर कशी असली पाहिजे, याच्याबद्दलची सगळी माहिती मित्रांनो दिलेली आहे. आता आपण पुढे जाऊयात की याचा एक्झामचा पॅटर्न कसा असेल आणि मित्रांनो किती किती मार्क्स गुण त्याला असतील ते आपण बघूया. ठीक आहे, जाऊया परीक्षा. ओके, परीक्षेचे केंद्र आहेत, ओळख पटवणे, तुम्हाला त्यासाठी सोबत काही डॉक्युमेंट्स घेऊन जावे लागणार आहेत. परीक्षेच्या वेळेस काही परीक्षेचे केंद्र आहे, बदलल्या जाणार नाही एकदा का. पदसंख्या जी आहे ही बघून घ्या मित्रांनो. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र पुणे गट ड मधील या खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे, आता परिशिष्ट 1 मध्ये त्या जागा आहेत समांतर आरक्षणासहित, याच्यामध्ये कमी किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. हा, हे तुम्ही इथं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, कमी होऊ शकतात आणि वाढू शकतात. शैक्षणिक अर्हता आपण बघूयात, म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन नेमकी काय लागणार आहे. तर मित्रांनो ही सरळ सेवा भरवायच्या शिपाई पदासाठीची जी ही परीक्षा होणार आहे किंवा हे जे पद आहे शिपाई पदासाठी, याच्यासाठी पात्रता मित्रांनो किमान माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC म्हणजे 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वेतन श्रेणी किती असणार आहे? पगार 15,000 ते 47,600. ठीक आहे, नियमानुसार भत्ते नेहमीप्रमाणे मिळणारच आहे. आता परीक्षेचं स्वरूप व दर्जा या परिशिष्ट 2 मध्ये आहे, ते आपण पुढे बघूया. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे. 100 प्रश्न मित्रांनो असणार आहे आणि 200 गुण त्यासाठी देण्यात आलेले आहेत. 100 प्रश्न आहेत आणि 200 गुण आहेत. आता गुणवत्ता यादीमध्ये जर का तुम्हाला यायचं असेल तर एकूण गुणांच्या 45% मार्क म्हणजेच गुण मिळवणं क्रमप्राप्त आहे. हा कंपल्सरी आहे. 45 म्हणजे 200 मार्कांची परीक्षा, त्याच्यात 45% मार्क्स तुम्हाला मिळायलाच पाहिजे, तर तुम्ही गुणवत्ता यादीत मित्रांनो इथे येऊ शकता, येणार आहात. ठीक आहे, तर पुढे बघूयात आपण परीक्षेचे वेळापत्रक, उमेदवारांना समान गुण मिळालं तर पुढे काय, त्याच्याबद्दल सगळी माहिती मित्रांनो याच्यामध्ये आहे. आता वयोमर्यादा महत्वाचा आहे. वयोमर्यादा, वयाची जी अट आहे मित्रांनो ती आहे खुला प्रवर्ग आरक्षण न्याय. खुला प्रवर्ग मिनिमम किमान वयोमर्यादा आहे 18 आणि कमाल आहे 38. कोणासाठी? Open category. मागास प्रवर्ग किमान वयोमर्यादा 18 वर्ष, कमाल 43 म्हणजेच 43. दिव्यांग उमेदवार किमान 18, कमाल 45. प्रकल्पग्रस्त कमाल 45, किमान सगळीकडे सेम आहे 18. भूकंपग्रस्त 45, अंशकालीन कर्मचारी 55, माजी सैनिक सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष, माजी सैनिक दिव्यांग 45 वर्ष, खेळाडू 43, अनाथ 43, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य 45 वर्ष. ठीक आहे, तर या पद्धतीचं हे वयाची अट आहे. पण हे जे वय आहे हे 22/4/2025 रोजीचे उमेदवाराचे वय ग्राह्य धरण्यात येईल या तारखेपर्यंत. हा, हे लक्षात ठेवायचं, कधी? 22 एप्रिल पर्यंत. आता आरक्षणाबद्दलची माहिती आपण घेऊ. समांतर आरक्षण ज्या जागा आहेत त्याच्याबद्दलची थोडी माहिती आपण इथे घेऊ. खेळाडूचं आरक्षण वगैरे, आता हे सगळ्यांबद्दलची याच्यात मित्रांनो इन्फॉर्मेशन थोडक्यात माहिती दिलेली आहे. पुढे जाऊयात आपण. वेगवेगळ्या दिव्यांगाचं आरक्षण, सामाजिकदृष्ट्या मागास आरक्षण, पुढे बघू. या बघा मित्रांनो, या जागा आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, हे सगळं समांतर आरक्षण जे आहे त्याच्या निहाय या सगळ्या जागा दिलेल्या आहेत आणि जागा सगळ्या 284 इतक्या या मित्रांनो टोटल वॅकन्सीज आहेत शिपाई पदासाठी. पुढे जाऊया. अभ्यासक्रम कसा असणार आहे, एक्झामचा पॅटर्न काय मित्रांनो ते आपण नीट बघून घेऊ. आणि याच्यासाठी जे Borde's Career Academy च्या ज्या बॅचेस आहेत ह्या ऑलरेडी मित्रांनो सुरू आहेत. तुम्ही Borde's Career Academy ची ही बॅच सरळ सेवेसाठीची ही तुम्ही जॉईन करू शकता आणि आपले एक पद तुम्ही फिक्स करू शकता. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असे 4 मित्रांनो हे विषय असणार आहेत. त्यासाठी इंग्रजीला 25 प्रश्न आहेत, सगळ्यांसाठी 25-25 प्रश्न आहेत आणि 50-50 गुण म्हणजे मार्क आहे. ठीक आहे, असे एकूण प्रश्न आहेत 100 आणि एकूण गुण आहेत 200. परीक्षेचं माध्यम मराठी आहे आणि मराठी आणि जो आपला हा जो पेपर असणार आहे सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, मराठी व इंग्रजी असा असणार आहे. ठीक आहे, सगळ्यांसाठी जो वेळ आहे तो 30-30 मिनिटाचा आहे. चारही सब्जेक्टसाठी सेपरेट अलाउड केलेलं आहे. 30 मिनिटं इंग्रजी, मराठीसाठी 30 मिनिट, सामान्य ज्ञान 30 मिनिटं, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित 30 मिनिटं, असे एकूण मिनिटं आहेत 2 तास म्हणजे 120 मिनिट, 2 आवर्स. ठीक आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये 5 ऑप्शन्स असतील, म्हणजे पर्याय असतील. आणि याच्यामध्ये सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही. थोडक्यात निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो याच्यामध्ये नाही. हा एक महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नाही. ठीक आहे ना, पॅटर्न समजला मग सगळा. बघूया पुढे काही आहे का, बघूया. मला असं वाटतंय की इथे हे सगळे पॉइंट्स मित्रांनो तुमचे कव्हर झालेले असतील. बाकी Borde's Career Academyच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academyचं हे यूट्यूब चॅनल जे आहे सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल सुद्धा मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी PDF व्यवस्थित वाचून घेता येईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट्स करा काही डाऊट्स असतील तर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर सुद्धा आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर आहे. काय डाऊट्स असेल तर तुम्ही फोन करून कॉन्टॅक्ट तुम्ही इथे करा आणि डायरेक्ट येऊनही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कॉल करा, तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.